घरातली फक्त एक वस्तू वापरून तुमचे केस अशा प्रकारे लांब सडक काळेभोर दाट स्मूथ अँड सिल्की होतील. पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा फरक जाणवल. हे 100% नॅचरल आहे आणि 100% गॅरंटी देते मी, कारण की तुमच्या केस गळतीवर खूप चांगला उपाय आहे. तुमचे केस गळत असतील किंवा पांढरे होत असतील किंवा काही प्रॉब्लेम वेगळे झाले असतील तुमच्या केसांमध्ये, तर हे पूर्ण मुळापासून काढून टाकतो. एक एक स्ट्रेंथला तुमच्या केसांना म्हणजे मजबूत देतं, मजबूत करतं आणि ताकद पण देतं. तर मी आज तुम्हाला असा हेअर ऑइल शेअर करणार आहे. तर चला मग बघू. तर आता आपण केसासाठी तेल बनवणार आहोत. तर हे आहे कलोंजी, ह्याला इंग्लिशमध्ये नायजेला सीड सुद्धा म्हणतील. तर तुम्हाला नियर बाय ग्रोसरीजमध्ये पण भेटतील आणि ऑनलाईन देखील भेटतील. याच्यासोबत दुसरं इंग्रेडियंट घ्यायचे आपल्याला मेथी. मी एक अर्धा चमचा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तेल बनवायचं आहे तुम्ही बनवू शकता. तर मी नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेले आहे मेथी. मेथी तुम्हाला मी सांगू शकत नाही शब्दामध्ये, तर आपल्याला हेअर स्टँडला किती मजबूत बनवतं मी सांगू शकणार नाही. तर ह्याला थोडंसं ठेचून घ्यायचं, जास्त नाही. तर ह्याचं तेल बनवायचं आहे, एक स्ट्रॉंग केस बनवायचा आहे, एकही केस तुटणार नाही. तुमचे केस गळती खूप होत असेल तर हे तुम्ही नक्की तुम्हाला फायदा वाटेल, ह्याच्याने खूप आराम भेटेल तुमच्या केसांना. आणि हे मी ऑइल घेतलेलं आहे, माझं फेवरेट ऑइल घेतलेलं आहे. तुम्हाला जे आवडेल तेल घ्या, पण हे सगळ्यात बेस्ट ऑइल आहे. तर मी ह्याला गरम कढई ठेवलं होतं, थोडंसं गरम जास्त झालं होतं, तर तुम्ही कमी हीटवर बनवा, कारण की कमी हीटवर बनवलेलं खूप चांगलं असतं. तर माझ्या हातात कॅमेरा होता एका हातात, म्हणून मला व्यवस्थित येत नव्हता.
तर बघू शकता.
तेल गरम झालेलं आहे, ते जे आपण ठेचून घेतलं होतं ते तेलामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं मीडियम गॅसवर, पूर्ण बारीक गॅसवरती ह्याला हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं तेलाला चांगलं. जोपर्यंत त्याच्यामध्ये ते सीड्स काळे होत नाही तोपर्यंत म्हणजे त्याला उकळी येऊन द्यायचा आहे. तर तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच बनवा, कारण की फ्रेश बनवलेलं सगळ्यात बेस्ट असतं. तुम्ही एक महिन्याचं जरी बनवून ठेवलं तर काही खराब होणार नाही, स्टोअर देखील करून ठेवू शकता. पण मी जवळचं तळ बनवून ठेवते, बनवून यूज करते. तर बघू शकता इथं बिया पूर्ण काळे झालेले आहेत, जास्त नाही पण थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं आहे आणि याचं तेलाचं कलर चेंज होतं. तर ह्याला गाळून घ्यायचं आहे तुम्हाला वाटीमध्ये किंवा तुम्हाला कशामध्ये ट्रान्सफर करायचं त्याच्यामध्ये. तर मी तर मला स्टीलची चाळणी भेटत नव्हती ती, म्हणून मी प्लास्टिकची घेतलेलं आहे. प्लीज प्लास्टिक अवॉइड करा, मला भेटत नव्हती घाईमध्ये, म्हणून मी असंच त्याच्याने गाळून घेतलेलं आहे. गाळून घेतल्यानंतर तुम्हाला जेवढं तेल तुम्ही बनवलेलं आहे थोडंसं कमी होईल त्याची क्वांटिटी. तर इथं मी नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेला आहे कॅस्टर ऑइल, जे एरंडीचं तेल येतं ते सगळ्यात बेस्ट असतं, मी सांगू शकत नाही, सगळ्यात थिकेस्ट ऑइल आहे आणि आपल्या केसांना पण तितकंच काम करतं. तर इथं मी 2 चम्मच घेतलेला आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये नक्की वापरून बघा, सगळ्यात बेस्ट ऑइल आहे आणि मॉइश्चर देतं आपल्या केसांना आणि आपल्या केसांची वाढ खूप चांगली होती आणि तुमचे केस गळतीवर लवकर उपाय भेटन ह्याच्याने. तर मिक्स करून घ्या चांगलं.
तर आता आहे अप्लाय करायची बारी. तर तेल पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, कोमट तेलच अप्लाय करायचं आहे. तर मी केसांचं गुंता अगोदरच काढून घेतले होते, बघू शकता, कारण की माझे केस खूप दाट आहेत आणि गुंता पण लवकर होते, खूप विरळ आणि बारीक केस आहेत माझे, त्याच्यामुळे ते वेळ जास्त लागतं म्हणून मी अगोदरच गुंता काढून घेतलेला आहे. तर तुम्ही पहिले फोकस तुमच्या स्कॅल्पला करा, कारण की स्कॅल्पपासूनच आपल्या केसांची प्रॉब्लेम सुरू होती. तर चांगला स्कॅल्प ठेवल्यानंतर हेल्दी स्कॅल्प ठेवलं तर आपले केस पण तुटणार नाहीत आणि गळणार पण नाहीत आणि केस डॅमेज पण होणार नाहीत. तर चांगलं तेल लावून घ्या तुमच्या मुळांशी केसांच्या, कारण की खूप गरजेचं असतं आपलं स्कॅल्प हेल्दी ठेवण्याचं. तर हे आपण जसं झाडाला पाणी घालतो ना तसं काम करतं तेल. तर तेल अजिबात स्किप करू नका, तुम्ही आठवड्यात एका वेळा हो ना तेल जरूर लावा, कारण की तेलाचं खूप फायदे असतात आपल्या केसांना. आजकालची पिढी अशी झालेली आहे की तेल अजिबात वापरत नाहीत, तर असं करू नका प्लीज. केसांचं म्हणजे वाढ खराब होऊन जातो आणि स्कॅल्प पण खराब होतं आणि आपल्या डोक्यांचा पण त्रास चालू होतं. तर तेल लावलं नाही म्हणून आपलं डोकं शांत राहत नाही. तर असं वेगळे वेगळे तेल तुम्ही घरच्या घरी उपयोग करू शकता आणि तुमच्या केसाला चांगलं हेल्दी बनवून ठेवू शकता. आजकालचं केमिकल आपण खूप वापरत आहे आणि केमिकल खात आहे, तर आपले स्कॅल्प कुठून हेल्दी राहणार आहे. तर असं करू नका प्लीज. आणि जितकं होईल तितकं केमिकलपासून दूर राहा आणि केमिकल फ्री शॅम्पू वापरा, तर तुमचे जेणेकरून तुमचे केस खूप छान होणार आहेत. तर मी तर चांगलं तेल लावून घेत आहे, तर चांगलं मुळांशी अगोदर लावून घ्या आणि चांगलं हलक्या हाताने मसाज करा. तुमच्या घरी कोण म्हणजे आजी वगैरे तुमच्या मम्मी वगैरे असतील तर त्यांच्या हाताने लावून घ्या, खूप छान लावतील ते केसांना तेल. माझ्या घरी आहेत पण मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी स्वतः लावून घेत आहे. तर मी कधी स्वतः तेल अप्लाय करत नाही, मी आता व्हिडिओ बनवत आहे म्हणून मी लावून घेत आहे. तर तुम्ही स्कॅल्पला झाल्यानंतर पूर्ण तुमच्या हेअर लेंथला लावून घ्या, कारण की जे म्हणजे दो मुहे बाल काय म्हणते तुम्ही, स्प्लिटन्स येणार नाही केसाला तेल चांगलं लावल्यानंतर. तुम्ही उपयोग करून बघा, मी तुम्हाला उपयोग केल्यानंतर तुम्हाला समजेल की केसांची निगा कसं करायची, कारण की तेलापासून सुरुवात करायची. तेल चांगलं लावल्यानंतर केसाला कुठलीच प्रॉब्लेम येणार नाही आणि ड्राय होणार नाहीत आणि तुमचे केस तुटणार नाहीत मधून मधून. तर माझे स्कॅल्प तुम्ही बघू शकता. तर मी हेल्दी केस ठेवण्यासाठी खूप म्हणजे खूप प्रयत्न करते, जेवढं होईल तेवढं. आणि तुम्ही आतून खायचं म्हणजे व्यवस्थित ध्यान ठेवलं तर तुमच्या केसांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि ह्याच्यात आपण मेथी आणि कलोंजी वापरलेलं आहे, तर सगळ्यात बेस्ट आहे. मेथी तरी आपल्या केसांना मुळाशी म्हणजे मुळापासून म्हणजे काम करतं आणि तुम्ही मेथीचं पाणी देखील पिऊ शकता आणि मेथी देखील खाऊ शकता. तुम्ही लाडू वगैरे बनवून, आता सध्या विंटर चालू आहे, जेवढं खाल तेवढं अंगाला पचून जातो. तर हे केस आहेत माझे गळत होते, तर घाबरू नका.
दिवसाचे 100 जरा केस पडत असेल तर तुम्ही घाबरू नका, त्याच्यापेक्षा जास्त पडत असेल तर तुम्ही नक्की काळजी घ्या केसांची, कारण की जास्त केस गळ्यानंतर नंतर प्रॉब्लेम होतो केसांना. जर तुमचे केस घरात म्हणजे तुमचे इंग्रेडिएंट वापरून तुम्हाला फरक पडत नसेल तर प्लीज प्लीज तुमच्या जवळ हॉस्पिटल असेल तर तुम्ही नक्की दाखवा. एक वेळा केस गेल्यानंतर परत येणार नाहीत. खूप मेहनत करावं लागतं केसांसाठी आणि हेल्दी स्किनसाठी. तर आजकाल आपण जास्त केमिकल वापरत आहोत म्हणून जास्त हे त्रास होत आहे. तर माझे छोटे छोटे केस येत आहेत. तर बघू शकता मी चांगलं तेल लावून घेत आहे. मी जास्त बडबड करते कारण की खूप गरजेचं आहे, मी तुम्हाला समजवत आहे, कारण की केसांची निगा कशी घ्यायची, कशी करायची. तर व्यवस्थित लावून घ्या. तुम्ही आठवड्यात 2 वेळा जरी लावलं तर तुमच्या केसांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. सगळ्यात बेस्ट ऑइल आहे आणि तुम्ही कुठलं पण तेल लावू शकता. असं नाही की मी हेच तेल सांगते आणि हेच तेल लावा, पण एक तुम्हाला प्रोसेस सांगते आणि मी जसं वापरते तुम्हाला ते मी शेअर करते. तर बघू शकता माझे केस पुढं उडाले होते पुढून, तर चांगले व्यवस्थित केस आलेले आहेत माझे. तर चांगलं चोळून घ्या केसाच्या स्कॅल्पला आणि वरतून तुम्ही केस खुल्ला सोडायचं नाही, वेणी घालून ठेवायचं किंवा बन घालून ठेवायचं. आणि तुम्हाला ओव्हरनाईट हेअर ऑइलिंग करायचं असेल तर तुम्ही ओव्हरनाईट देखील करू शकता आणि सकाळी केस धुवू शकता. तर मी ओव्हरनाईट ठेवणार आहे. तुम्हाला जास्त सूट होत नसेल तर तुम्ही म्हणजे 1 तास किंवा 2 तास ठेवून हेअर वॉश करू शकता. तर मी बघू शकता माझं पूर्ण तेल संपलेलं आहे, अक्षरशः माझं फेवरेट तेल आहे. तर मी ह्याला बंद बांधून ठेवणार आहे. थोड्या वेळाने मी वेणी घालणार आहे. तर मी ह्याला ओव्हरनाईटच्या नंतर सकाळी धुतल्यानंतर मग मी दुसरं प्रोसेस करते. तर कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ, थोडा देखील आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye and take care. बघा.